अ, अजितदादांची आयकर विभागाने जी संपत्ती जप्त केलेली होती ती दिल्ली ट्रिब्युनलनं सोडवली आहे, मुक्त केलेली आहे, काय सांगा?
मैं नहीं खाऊंगा ना खाने दूंगा हा जो मंत्र आहे हा मोदींच्या लोकांसाठी नाही, हा देशामध्ये कष्ट करणारे, मेहनत करणारे, त्यांच्याकडून जीएसटीच्या माध्यमातून पैसे गोळा केले जातात आणि त्यांच्या मूळवर मित्रांना दिल्या जातात. त्या कष्टकऱ्यांच्या घामाचा पैसा लुटायचं काम हे मोदींच्या विचाराचा होता आणि त्याच आधारावर या पद्धतीच्या भ्रष्ट लोकांना सोबत घेऊन त्यांचा भ्रष्टाचार झाकण्याचा जो प्रयत्न सातत्याने होतो आहे तो आता सगळ्या देशाला आता ते कळत आहे. त्याच्यामुळे या सगळ्या याच्यावर फार काही प्रतिक्रिया द्यावी असं मला काही वाटत नाही, पण ही जी वास्तविकता आहे मी आपल्या लोकांच्या समोर मांडतो.
मरकटवाडीला अ, स- हे शरद पवार जाणार आहे, काय राहुल गांधी तिथे जातील का, काय सांगाल या पद्धतीने?
चालू आहे प्रोग्राम, अजून प्रोग्राम झालेला नाही, पण लोकशाही आणि मताचा अधिकार वाचवण्याची जी जबाबदारी आमची आहे, जी मार्कंडवाडीतूनच जी काही ठिणगी आज पेटलेली आहे ती पूर्ण देशामध्ये पोहोचवण्याचा एक संकल्प काँग्रेस पक्षाकडून केला जाणार आहे. राहुलजीशी माझं काल बोलणं झालेलं आहे. तो प्रोग्राम तयार करण्याचं काम चालू आहे. सगळी माहिती, मतदार याद्या आणि या सगळ्या गोष्टीचा अभ्यास दिल्लीमध्ये सुरू आहे. त्यानंतर मुवमेंट जी आहे बॅलेटवाली, ती मुवमेंट सुरू करण्याची जी भूमिका आहे ती या ठिकाणी केली जाईल.
अ, कुठंतरी ज्या पद्धतीने आज शपथविधी होणार आहे, मंत्र्यांच्या अजूनही रसिके सुरू आहे, आपलेही आमदारांचे रसिके होणार आहे.
नाही, हे तर आपली प्रोसिजर आहे की सगळ्या आमदारांना आता विधानसभेची शपथ घ्यावं लागतं, ही प्रोसिजर आहे. मंत्र्यांचं रस्सीखेच तर ते आपल्याला पाहायला मिळतं. मंत्रिमंडळाच्या साठी तेरा दिवस त्यांना लागले. याचा अर्थ की Maharashtra मध्ये ज्या या सरकारमध्ये फार काही अलबेल आहे असं काही दिसायला काही कारण नाही.
महानगरपालिकेच्या निवडणुका व्हावा यासाठी देवेंद्र फडणवीस हे कोर्टाला विनंती करणार असल्याचं सांगितलं. तुमची काय मागणी असणार आहे, पुढची तयारी असणार आहे?
असं आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागच्या काळात सांगितलं मी चोवीस तासात ओबीसीचं आरक्षण आणून देईल आणि हे करेल, तर त्याला अडीच वर्ष पूर्ण झाले. त्यामुळे किती खरं आहे किती खोटं आहे ते झाल्यानंतरच कळेल.